तरावया पार. त्याच्याकरता हे सप्ताह आहे, त्याच्याकरता हा खर्च आहे, त्याच्याकरता सगळं आहे. याचसाठी जपे, याचसाठी तपे, व्यासे हे अमोपे ग्रंथ केले, हे त्याच्याकरता आहे, खरं कळण्याकरता. आणि खरं जर कळालं तर तुका म्हणे तुची खरा नेर वाहू गा विठ्ठल. हे जर कळालं ना तर तुम्हाला भय राहणारच नाही. जे जे दृष्टी दिसे जिथं जाताल तिथं पिसं तुम्हाला फक्त देवाचं वेड लागल, पक्का निश्चय होईल. वेड्याचे तीन प्रकार आहेत, एक बैल वेड, एक धनाचं वेड आणि एक देवाचं वेडा. वेडा झालो.
वेडा झालो, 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 वेडा झालो.
म्हणा म्हणा म्हणा.